एकदा पार्वतीने परमेश्वर शिव शंकरांना विचारले असे कोणते श्रेष्ठ तसेच सरळ व्रत पूजन आहे ज्यामुळे मृत्यू प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल उत्तरादाखल शंकरांनी पार्वतीला शिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली ही कथा अशी आहे एका गावात एक शिकारी राहत होता मुक्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबाचे पालन पोषण करीत असे तो सावकाराचा कर्जदार होता त्याने त्याचे कर्ज वेळेवर चुकवले नव्हते त्यामुळे संतापून सावकाराने शिकारीला केदी बनवले योगायोगाने दिवशी शिवरात्र होती शिकारी ध्यान मग्न होऊन शिवासंबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिला चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारले शिकारी दुसऱ्या दिवशी सर्व कर्ज फेडेन असे वचन देऊन केदीतून सुटला आपल्या दिनचर्येप्रमाणे तो जंगलात शिकारासाठी निघाला पण दिवसभर कैदेत राहिल्यामुळे तो तहान भुकेने व्याकुल झाला होता शिकार करण्यासाठी तो तळावा काठाच्या बेळपत्राच्या झाडावर मचाण बांधू लागला बेल वृक्षाच्या खाली बेलपत्रांनी झाकले गेलेले शिवलिंग होते शिकाऱ्याला मात्र हे माहित नव्हते मचाण बनविताना त्याने ज्या फांद्या तोडल्या त्या योगा योगायोगाने शिवलिंगावर पडल्या या प्रकारे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाऱ्याचे व्रतही झाले आणि त्याच्या कर्वी शिवलिंगावर बेलपत्रही वाहिली गेली एका प्रहारानंतर एक गर्भिणी हरिण तळावर पाणी पिण्यासाठी पोहोचली शिकाराने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधला तितक्यात ती हरिणी बोलली मी गर्भिणी आहे तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील हे योग्य नाही मी आपल्या पिल्लाला जन्म देऊन लवकरच तुझ्या समोर येईल तेव्हा तू मला मार शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवला आणि हरिणी झाडाआड लुप्त झाली काही वेळाने दुसरी हरिणी तिथून निघाली शिकाऱ्याच्या आनंदाला पारावर नाही त्याने तिच्यावर नेम साधला हे हे बघून त्या हरिणीने त्याला सांगितले की पारधी विहिरी आहे आपल्या पियेच्या शोधात भटकत आहे मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्या जवळ येईन शिकारीनी तिलाही जाऊ दिले दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतित झाला तेवढ्यात एक हिरणी आपल्या पिला सोबत तिथून निघाली शिकाऱ्याला जणू सुवर्ण संधीच मिळाली त्याने धनुष्याला बाण लावला आणि बाण सोडणार तेवढ्यात ती ते हरिणी बोलली हे पाळधी मी माझ्या पिलाला त्याच्या वडिलांकडे सोडून लगेच येते यावेळी तुम्हाला मारू नकोस शिकारी हसला आणि म्हणाला समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही याआधी मी दोनदा शिकार गमावली आहे माझी मुले तहान भुकेने व्याकुल झाले असतील म्हणाली जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटते तशीच मलाही वाटत आहे त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवनदान मागत आहे माझ्यावर विश्वास ठेव हो, शिकाऱ्याला शिकाराला दया आली त्याने तिलाही जाऊ दिले शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत होता काही वेळाने एक धष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता आता या मृगाची शिकार करावी असा विचार केला त्याने पण त्याच्यावर तू माझ्या आधी तीन मारले असेल तर मला वेळ करू नकोस म्हणजे त्यांच्या वियोगात मला एकही क्षणाचे एक दुःख सहन करावे लागणार नाही मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवनदान दिले असेल तर मला काही क्षणांसाठी जीवनदान देण्याचीही कृपा कर मी त्यांना भेटून तुझ्या समोर लगेच हजर होईल तेव्हा मृगाने सांगितले माझ्या तिन्ही पत्नी येथून वचनबद्ध होऊन गेल्या आहेत मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाही त्यामुळे तू मला आता जाऊ दे मी त्यांच्या संवेद तुझ्या समोर हजर होतो उपवास रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र त्याच्या हृदयात बदल घडवून आणला त्याला आपल्या भूतकाळातील कर्मांचा पश्चाताप झाला थोड्याच वेळात मृग सपरिवार शिकारासमोर आला या प्राण्यांमधील प्रेम पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले शिकाऱ्याने त्याला न मारता आपण ठरविले देव लोकातून समस्त देव ही घटना बघत होते घटनेची परिणिती झाल्याबरोबर देवी देवतांनी फुलांचा वर्षाव केला तेव्हा शिकारी तसंच मृग परिवाराला मोक्ष प्राप्ती मिळाली